मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज अं, मी घरी चाललेलो आहे. तुम्हाला ते आनंदाची बातमी द्यायची आहे की नेमकी कशासाठी मी घरी जाणार आहे आज. मित्रांनो, आपण हॉटेल टाकलेलं आहे आणि नाना वडेवाले, आपल्या नानांच्या नावाने आपण हॉटेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये काय काय भेटणार आहे बघा. उद्याच्याला त्याचं उद्घाटन आहे. अं, स्थळ बघा, Bagade corner, H D F C बँके शेजारी, श्रीगोंदा. निमंत्रक नितीन आसवर. अं, पाच तारखेला आहे. आणि काय काय भेटणार त्याच्यामध्ये? श्रीगोंद्यात प्रथमच डाळीचा वडापाव, स्पेशल गुळाचा चहा आणि शिपी आमटी मिळेल. हे आमचं पहिलं हॉटेल आहे म्हणाय हरकत नाही, पण याच्यासारखे अजून आपण जर नशिबाने साथ दिले तर अजून पण चांगले चांगले होतील अशी माझी आशा आहे. आणि नानांच्या नावाने आपण नाना वडेवाले असं हॉटेलचं नाव केलंय. आता घ- घरी तयारी वगैरे झा- झाली. मी पण आता घरी निघालेलो आहे. तुम्ही पण माझ्यासोबत चला.
विजय लय बोलायला लागला का तू?
मित्रांनो, टेबल आले आहेत. अं, मेवना नुसता लुडबुड करतोय आणि हे तर काय काय बिनकामाचंच आहे.
जरा
माझ्याकडे नाही द्यायचं.
जरा नाही एक एक.
बाकीचे कुठे आहेत? संदीप सर आले तुमच्याबरोबर? कोण कोण आलं तुमच्याबरोबर? एकटेच गेलता तुम्ही? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण शॉपचं ओपनिंग आहे, त्याच्यासाठी आपण श्रीगोंद्याला चाललेलो आहे.
जा गाडी निघाली, जा या शेतात.
आणि बप्पू काय ओळखीना. बप्पू इकडे एक मिनिट. किती माग लागलाय माणूस. तुम्हाला यायचं नाही काय? अरे काय प्रश्न आहे बे? भाऊ जर उलाग बघत असेल ना तर त्याला किती वाईट वाटेल की बप्पू म्हणते तर येऊ काय, यावं लागेल काय. चला चला, गाडी आहे आपल्याकडे जायला. चला निघालोय आपण आता. आईचं त्यांचं सगळ्यांचं उरकलेलं आहे. हे बघा आमचा बोफळा. अरे सोन्या, आपल्याला पूजेला जायची. किती मिनिटात आंघोळ होईल? आई ती आतमध्ये बसलेली आहे.
आंघोळ.
आता नाही, पूजेला जायचं आपल्याला आतमध्ये. बघा तू आणि त्याचं मामी रडायला लागला नाही झालंय आंघोळ करायचं म्हणल्यावर. बास कर बास कर, तिथं गेल्यावर खायचे. बास कर बास कर ना, जा.
ए ती सोमात नका ती काढून.
नाही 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 नाही, ही दिसलं पाहिजे.
ए,
हे पण पारोशीच आहे.
पप्पा, मी आंघोळ जट केलं, आंघोळ केली मी.
उरक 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 उरक
तोंडातला घास खाली.
शिक्षक दिनेला का शाळेत दाद्या?
कमाले बाई ती.
उरक.
आंघोळ कर पाटकीन, टाकी पाणी डोक्यावर, चल.
खाऊ द्या मला.
अहो, खाऊ जा मला, खाऊ जा, खाऊ जा,
मम्मी.
काढा की शर्ट.
शर्ट काढा, पॅन्ट काढा, याचं कुठे पाणी ह्याला आणायला?
ते पडा. ओय, बनेर राहिलं, बनेर.
बनेल आता ते पण ओलं हे झालं ना, आ- अंड्याचं झालं ती पण.
हा ना, काढा काढा डोके हा ना. अख्खा एक रुपयाचं तेल गेलं माझं.
बैल धुवा लागतोय मला देवाला न्यायला. बस झालं.
तोंड हा ना की.
काय काय करू?
अर्धा माझे बाबा लोकांना काय असते सकाळची पारी.
पिप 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 पिप.
माझ्या काय लावतोय आज, मला काय कळा ना.
ओ
काय बरं त्यांच्यावर लाव की बाबा.
आज सकाळची पारी काय असते बाबा माणसाला, आपण गडबडीत ती गडबडीत.
कॉर्नरला गेलो
ए,
आता ह्याने इथं टाइम केला का?
हरणा वाजवा पाहिजे.
घरचा रस्ता आहे का यांच्या?
वाटेला गाडी लावून गप्पा मारायच्या.
अशा प्रकारे उद्घाटन झालेलं आहे. हा, इकडे बघा. हा, रिले फोटो घेतो थांबा.
झालं का? कुठं काढला? त्यांचा काढला का?
हा,
त्यांचा काढा.
उन्होंने कितने?
येऊन द्या.
हो नाना वडेवाले, झालं का? ओके झालं. अक्का वडेवाले,
अक्का साहेब, अक्का साहेब.
तुझा काय ब्रँड तयार करायचा? <laughs>
Pizza burger.
इथंच का रानात कोण तुम्हीच का एकटीच? या.